नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता ह्यो काय भरडाय लागले गहू, डाळफीळ नाही आज काय. जात्यावरल्या वव्या म्हणते. हे बैलाली भरडायली आता हे गव्हाचं. तर नवरा नवरीच्या वव्या म्हणते मी अशा रमाबाईच्या. आवनवरीचा बाप कोंडा मोजी गाही गाही, नवरा जिंकायची गाई, हांड्यावरी हांडा पाण्याचा हांडा, इलासरावाच्या गाडीवरी अमित भयाचा झेंडा, झेंडा ग अमित भयाचा झेंडा. मुजी गाई गाई डॉक्टर आदित्य माझा बाळ, नवरा जिंकायची गाई, शेतकरी दादा बैलाचा साज, निवडून दिल बाई अमित भयाला राज, राजव अमित भयाला राज. आवनवरीचा बाप हुंडा मोजीची वट्यान, नवरा जिंकायचा ब पाट्यान, बैलाचा साज कोणब्याच्या घरी, आम्ही बया राय करी लातूर जिल्ह्यावरी, वरी व लातूर जिल्ह्यावरी. ऋतू जलमागयन दोन्ही काळजी पळ लावा, फोटो काढून नवरी दावा. शेतकरी दादा बैलाचा साज, निवडून दिल बाई अमित भैयाला राज. राज ग अमित भैयाला राज. बैलाचा साज कुणब्याच्या घरी, आम्ही बया राज करी लातूर जिल्ह्यावरी. वरी व लातूर जिल्ह्यावरी. आव साकराच पोतन तुम्ही ढाळ जला लावा, मवर सोई रेली दावा. इटाये बाई बापाच्या जागेवरी आम्ही भया बाई. बाई व अमित भया बाई. तुम्ही ढाळ जला लावा रोतो या डाक्टरीन, मवर सुई रेली दावा. इस्तार केला भारत देशासाठी देह सोडिला. सोडिला भारत देशासाठी देह सोडिला.
ऋतुबाईला मागन दोन्ही ढाळ जा दाटल्या, चुलता मागतो पाटल्या. झाड उंबराच पान केळीच, बोलन केलंय बाई झुंबर माळीच, माळीच झुंबर माळीच. ऋतुबाईला मागन आणि भरले दोन्ही ताट, तिच्या चुलतेची आठ. बंधूच ग पातळ येईना माझ्या ध्यानात, माझ्या सख्याला दुखू कशी ग नेसते अना, माझ्या सख्याला दुखू कशी ग नेसते अना. भरले तर दोन्ही ताटन सोन्याच्या सरीसाठी, तिच्या चुलतेची आठ. गोस किल्ल्याचा इवाई केलाय बाई लातूर जिल्ह्याचा, जिल्ह्याचा लातूर जिल्ह्याचा. धन्यवाद.